डिस्काउंट धमाका ऑफर द्वारकादास श्यामकुमार मध्ये या लागतंय. गाडी घेऊन यायचं आणि खरेदी करून जायचं, लगेच या. द्वारकादास श्यामकुमार हे एक अग्रगण्य नाव. सण असो वा उत्सव, या ठिकाणी गर्दी होते खरेदीसाठी. गांधीनगर मेन रोड आणि लक्ष्मी रोड, लक्ष्मीपुरी, कोल्हापूर या ठिकाणी या ऑफर्स लागू आहेत, ज्या आपण या व्हिडिओमध्ये जाहीर करणार आहोत. चला तर मग बघूया कोणत्या साड्या किती रुपयाला मिळत आहेत.
ह्या ज्या आपण साड्या बघतोय आज समोर, या सगळ्या काजू कतली सिल्कमध्ये साड्या आहेत किंवा पटोला डिझाईनसुद्धा म्हणू शकतो. तुम्ही बघू शकता या साड्यांच्या मध्ये ऑल ओव्हर प्रिंट येणार, रिच पल्लू पूर्ण साडी आहे आणि याचं फॅब्रिक पण एकदम सॉफ्ट आहे. याचा रेट आहे फक्त तीनशे नव्वद रुपये. ह्याचे पाच सहाशे रुपयेपर्यंत कमीत कमी रेंज आहे आणि ह्याच्यात भरपूर कलर पण बघायला मिळतील आणि स्पेशल हीच डिझाईन सर्वात हिट आहे ह्याच्यात. ह्या ज्या सगळ्या साड्या बघतायत आता तुम्हाला माहिती आहे, एकदम सुपर हिट ट्रेंडिंग पॅटर्न आहे नारायणपेठ साडी. तर ह्याच्यात स्पेशल आमच्याकडे चिकू कलर पण अवेलेबल आहेत आणि बाकीचे कलर पण अवेलेबल आहेत. ह्याची प्राईस रेंज आहे फक्त पंधराशे रुपयाला जोडी. ह्याचा पदर पण एकदम नारायणपेठसारखा एकदम हेवी पदर येणार, ऑल ओव्हर बुट्टी आहे, कपडा पण एकदम सॉफ्ट आहे आणि ह्याच्यात सर्वात जास्त चालणारा चिकू कलर आपल्याकडे रेडी आहे. ह्या ज्या सगळ्या साड्या आपण बघतोय ह्या सगळ्या कल्याणी कॉटन म्हणजेच गडवाल म्हणून एकदम फेमस आहेत आणि ह्याच्यात कॉटनमध्ये ओरिजिनल कल्याणी कॉटन आपल्याकडे अवेलेबल आहे. ह्याची साधारण मार्केटमध्ये हजार अकराशे बाराशे रुपये रेंज असते, आपल्याकडे फक्त आणि फक्त पंधराशे रुपयाला जोडी आहे.
पंधराशेला दोन, कुठलाही कलर,
हां, पंधराशेला दोन, कुठलाही कलर घ्या, ह्याच्यात सगळे कलर आपल्याकडे अवेलेबल आहेत. आणि साडीचा पल्लू वगैरे पण बघितलं तर प्युअर गडवालचा जो पल्लू असतो तो पल्लू आपण ह्याला दिलेला आहे, एकदम साडी सॉफ्ट.
मऊ आहे एकदम साडी ही.
ह्या सर्व ज्या साड्या तुम्ही बघताय समोर ह्या आहेत मुनिया पैठणी. मुनिया पैठणीमध्ये आपण ह्याचा पल्लू पण एकदम व्यवस्थित भारगस्त दिलेला आहे. तुम्ही बघू शकता ओरिजिनल ज्या दहा बारा हजारच्या साड्या असतात त्याच्या रेंजच्या मुनियाचा बॉर्डर आणि त्याचाच पल्लू आपण ह्याला दिलेला आहे. त्याचबरोबर ह्याला ऑल ओव्हर प्रिंट आहे आणि त्याचा ह्याचा जर सर्वात खासियत म्हटलं तर ह्याचा ब्लाऊज आहे. हे तुम्ही बघू शकता, ह्याचा ब्लाऊज पण पूर्ण आपण मुनियाच्या डिझाईनमध्येच दिलेला आहे. ह्याची प्राईस बघितली तर कमीत कमी मार्केटमध्ये पंधराशे सोळाशे रुपयेपर्यंत आहे, आपल्याकडं फक्त आणि फक्त सतराशे रुपयाला जोडी आहे. ह्या सगळ्याचा पॅटर्न बघताय तुम्ही, ह्याचा सर्वात सुपरहिट पॅटर्न ग्लोरियस सिल्क म्हणून आहे. हे सगळं बनारसी सॅटिनमध्ये येतात आणि ह्याची कलर रेंज जर बघितलं तर सगळी फॅन्सी कलर रेंज तुम्हाला बघायला मिळतील. ह्याच्यात जालची डिझाईन आहे, त्याच्यात लाईट कलर्स आहेत, बुट्टी टेस्ट येणार, तुम्हाला अजून वेगळे कलर्स बघायला मिळतील. ह्याचा फॅब्रिक म्हटला तर एकदम सॉफ्ट सॅटिन फॅब्रिक येतं आणि ह्याची साधारण रेंज अडीच तीन हजारापर्यंत असते, पण आपल्याकडे फक्त आता ऑफरमध्ये गौरी गणपती स्पेशल एक हजार नव्वद रुपयाला मिळत आहे. ही जी समोर साडी बघताय आज तुम्हाला एकदम फेमस पॅटर्न आणि नवीन डिझायनर पॅटर्न म्हणजे शंख पैठणी.
आता ह्याचं तुम्ही बघितला खासियत तर तुम्हाला ह्याची जी बुट्टी आहे ही पूर्ण शंखाच्या डिझाईनची बुट्टी येणार. हे बघा, पूर्ण शंखाच्या बुट्टीची डिझाईन आहे. त्याचबरोबर ह्याचा पल्लू पण एकदम रिच पल्लू, एकदम व्यवस्थित पूर्ण भारगस्त मीना पल्लू येणार. त्याचबरोबर तुम्ही बघितलं आता ह्या आम्ही एकदम हेवी डिझायनर ब्लाऊज दिलेला आहे. तुम्ही हे आरीवर्कचा ब्लाऊजसुद्धा बघू शकता. हे पूर्ण एकदम डिझायनर ब्लाऊज दिलेला आहे यासोबत. तुम्ही आरीवर्कचे ब्लाऊज फक्त घ्यायला गेला तर कमीत कमी अडीच तीन हजारापर्यंत असतात आणि त्याचबरोबर साडी घ्यायची म्हटलं तर कमीत कमी चार पाच हजारापर्यंत तर जाते. पण आपल्याकडे ही फक्त आणि फक्त एकोणतीसशे नव्वद रुपयाला अवेलेबल आहे. अठराशे नव्वद रुपये एक, अडीच तीन हजार रुपयाची असते कमीत कमी. आता ऑल ओव्हर बुट्टी, पूर्ण भरलेला पदर,
कलांजली
कलांजली पैठणी.
पैठणी.
हम्म. आता ही जी व्हरायटी बघताय तुम्ही आपल्यासमोर, हे लिननची व्हरायटी आहे आणि ती पटोला डिझाईनची व्हरायटी आहे. हे लिननच्या साड्या तुम्हाला फक्त आणि फक्त बाराशे रुपयाला जोडी आणि हे पटोला सिल्क जे बघताय हे फक्त आणि फक्त तेराशे रुपयाला जोडी बघायला मिळते. ह्या ज्या सर्व व्हरायट्या तुम्ही बघतायत ह्या सगळ्या सेमी कांजीवरममध्ये आहेत. ही जे पॅटर्न पर्टिक्युलरली बघताय ह्याची साधारण रेंज दोन अडीच हजारापर्यंत असते. आता फक्त आणि फक्त ऑफरमध्ये आपल्याला सव्वीसशे रुपयावर एकावर एक साडी फ्री मिळते.
काय नाव आहे त्या साडीचं?
का सेमी कांजीवरम.
सेमी कांजीवरम.
हां, आणि त्याचबरोबर ह्या जो पॅटर्न बघताय तुम्ही हा पॅटर्न आमच्याकडं एकदम लेटेस्ट पॅटर्न आहे. ह्याचं बुट्टी पण एकदम छान आहे, कापड बघितलं तर एकदम सॉफ्ट आहे आणि साधारण रेंज साडेतीन चार हजारपर्यंत असते. आता ऑफरमध्ये फक्त आणि फक्त तेवीसशे पन्नास रुपयाला ही पॅटर्न मिळत आहे आपल्याकडं.
नाव सेम.
सेमच सेमी कांजीवरमच आहे. त्याचबरोबर तुम्ही इथं कलर त्याचे पाहू शकता, सगळे एकदम फ्रेश कलर आणि वेगळे वेगळे डिझाईन्समध्ये उपलब्ध आहेत.
द्वारकादास श्यामकुमारच्या दोन्ही शाखांमध्ये या ऑफर्स लागू आहेत आणि एक रीलची स्पर्धा सुद्धा चालू आहे. नक्की या स्पर्धेमध्ये भाग घ्या आणि द्वारकादास श्यामकुमारच्या आउटलेटला भेट द्या आणि माहिती घ्या.